अरे दोनशे रुपयात मस्त कोंबडी भेटली. आता मस्त बाहेर आहे ना फ्राय करतो आम्ही दोघी जणी, मस्त खातो आज, मस्त पार्टी.
आणली का कोंबडी?
हा बाई, मोठी दोनशे रुपयात परवडली ना आपल्याला. किती मोठी कोंबडी भेटली, परवडली ना?
हा हा परवडली ना.
मग आता करायची का तंदूर?
पण मी मसाले आणायचेच विसरून गेले.
पण मी तुला आज सगळं सांगितलं होतं ना.
पण मी विसरून गेले ना आता. जाय तू घेऊन ये आता.
जर मग ये ये याचे नीट पाय तर नाही तर सुटून जाईल बरं का. मी आणते पटकन मसाले आता. ती तर मसाले घेऊन आली होती, मला फोन करून सांगितलं होतं ती सगळं घेऊन आली. मग आता कसं काय? मग आता काहीतरी तिचा काहीतरी प्लॅन आहे वाटतं, चल बघायला लाग.
तर मी पटकन बनवून पटकन खाऊन टाकते ती यायच्या.
काय बोलती, पटकन येऊन पटकन खाऊन घेते, म्हणजे मी पैसे भरायचे आणि आईचं तू.
ए कोंबडी,
अय, ती तुझी नाही, ती माझी. तू एकटाच प्लॅन करते काय खायचा?
ए मी तर काहीच नाही बोलले.
पण तू सगळे मसाले ते आणले होते आणि तू म्हणते का मला?
मी मसाले आणायचे विसरून गेले. तू कशी काय कोंबडी घेऊन आली?
पण तू मला फोन करून सांगितलं ना मी मसाले घेऊन आले, आणि तू इतक्यात काय बोलली, पटकन फ्राय करते पटकन खाऊन घेते.
पण माझ्या लक्षात नाही राहिलं ना.
म्हणजे मा म्हणजे मी मसाला आणायला गेले का तुलाच फ्राय करून खाशील का?
मी नाही बोलले. नाही, असं कधी बोलले मी?
म्हणजे माझ्या कानात काय काही होल पडले काय?
पण मी बोललीच नाही ना असं.
मग मला कसं काय ऐकायला आलं?
मला काय माहित आता. अगं दे माझ्याकडं, आपण दोघी मिळून खाऊ.
काय गरज आहे मला द्यायची?
अगं दे ना, असं काय.
नाही नाही, मी नाही, मी चालेल फोन.
अरे म्हणजे काय पळाली ती कोंबडी घेऊन? काय इकडे पळू. कोंबडी दे.
काय ग,
कोंबडी कुठे गेली?
कोंबडी काय ती माझी कोंबडी, मी पैसे देऊन घेईल.
बोलले होते ना आपण दोघी मिळून बोलून, का कोंबडी घेऊन पळाली मग?
पण मला तुझं असं वागणं पटलं नाही, तू एकटीच खाणार होती.
मागं मी कधी बोलले का मी एकटे खायत म्हणून? बोलले तर मी तुला.
मला माहितीये तू किती चाप्टर आहे, मला माहितीये तू किती चाप्टर आहे ना, मला माहितीये.
अगं
मी आता माझी कोंबडी मी एकटीच फ्राय करू खाईन.
ओय, माझ्या कोंबड्यांच्या शेडमध्ये तुम्ही काय करताय?
तुमचं कोंबड्यांचं शर्ट, इथं माझी कोंबडी पडली आहे.
हे माझं नाही, ही माझी कोंबडी, ह्या माझ्या कोंबड्या, हे माझं शेड आहे.
तुमची शर्ट पण मी विकत गेली ती कोंबडी एक.
नाही विकत, ह्या माझ्या सगळ्या कोंबड्या कोण विकत घेतली?
अहो मी विकत आली होती दुसरीकडून, मगाशी याची इथेच पडली इथं.
कधी? नाही नाही, ह्या माझ्या नाही नाही, ह्या माझ्या कोंबड्या, सगळ्या माझ्या कोंबड्या.
तेव्हा ती कोंबडी, ती कोंबडी नाही नाही, ही माझी कोंबडी.
नाही नाही, मी नाही जाते, माझ्या कोंबड्या ह्या. ते का मार खात्या?
अहो पण ती माझी कोंबडी आहे, मी दोनशे रुपये घालून विकत घेतली. तुम्ही कसं काय बोलते जाते का मार खात्या?
मग मी काय करते, माझ्या कोंबड्या आहे ना पण.
अहो माझी कोंबडी त्याच्यात पडली, माझे दोनशे रुपये गेले त्याच्यात.
नाही पाहिलं होतं का माझी तुझी कोंबडी पडली का नाही?
अहो प्लीज मला माझी कोंबडी द्या, प्लीज द्या मला माझी कोंबडी. आज मला फ्राय करायची, आज पार्टी करायची.
का तुम्ही मार खात्या?
पळा पळा पळा.